गडकरींवर ठाकरेंनी निशाणा साधलाय, तर सुप्रिया सुळेंकडून मात्र त्यांचं कौतुक करण्यात आलंय. कोकणातील रस्त्याच्या कामावरून ठाकरेंनी निशाणा साधलाय, तर भाजपला भूलथापा द्यायची सवय लागली असं ठाकरे म्हणालेत. गडकरी साहेब चांगले, त्यांच्याविषयी चांगलंच बोलणार असं सुप्रिया सुळे म्हणाले.
मुंबई गोवा रस्ता अजून होता होत नाही. nitingadkari बोलले होते की असा रस्ता करेन की 200 वर्ष खड्डाच पडणार नाही. आता मला अशी चिंता वाटते, 200 वर्षात खड्डे पडायला 200 वर्षात हा रस्ता तरी होणार आहे की नाही? कारण रस्ता व्हायला 200 वर्ष आणि त्याच्यानंतर खड्डा पडायला 200 वर्ष, म्हणजे आणखीन किती 400 वर्षानंतर कोण कोणाला जाब विचारणार? या अशा फालतू भूलथापा या मारण्याची यांना सवय झालेली आहे.
मी गडकरी साहेबांबद्दल चांगलंच बोलते, कारण का गडकरी साहेब चांगलेच आहे. अच्छे को अच्छा बोलना चाहिए, विरोधक असला म्हणून काय झालं? गडकरी साहेब चांगले, पण प्रॉब्लेम गडकरी साहेबांचा नाही, प्रॉब्लेम पक्षाचा आहे. गडकरी साहेब चांगले असले तर मला वाटलं देवाभाऊ पण चांगला आहे. नंतर ध्यानात आलं की देवाभाऊ कॉपी करून पास झाला, दोन पक्ष फोडून उपमुख्यमंत्री झाला.